सेक्स्युअल डिझायर आणि गैरसमजुती या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. सेक्स्युअल डिझायर म्हणजे सेक्समधले असलेला इंटरेस्ट. आता सेक्स्युअल डिझायर किंवा इंटरेस्ट हा आपल्या हार्मोनवर डिपेंड असतो. साधारणतः पुरुष असेल किंवा स्त्री असेल, आपल्या वाढत्या वयानुसार हे हार्मोन वाढत जातात आणि जसे हार्मोन वाढतात तसं आपल्याला सेक्समध्ये इंटरेस्ट किंवा डिझायर वाढत जाते. पण एका पर्टिक्युलर एजनंतर हे हार्मोन एक ते स्टॅबलाइज होतात आणि सावकाश सावकाश ते कमी होत जातात. आणि जसे सेक्सचे हार्मोन कमी होतात तसा आपला सेक्समधला इंटरेस्ट कमी होतो. त्यामुळे वयामानानुसार आपला सेक्समधला इंटरेस्ट कमी होत असतो. पण इंटरनेटवर आजकाल आपण जर बघितलं, ऑनलाईन अनेक प्रकारचे औषधं गोळ्या आहेत जे सेक्स वाढवणारे औषधं विकली जातात, सेक्स डिझायर वाढवणारे औषधं विकली जातात. पण ही औषधं अत्यंत घातक असतात, याने शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम होऊ शकतात. याचं एकच उत्तर आहे, ज्या काही आपल्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होतात त्याच्यामुळे सेक्समधले जे डिझायर कमी होते ही अत्यंत नैसर्गिक आहे, याचा आपण स्वीकार करणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारचे आपल्याला जर प्रॉब्लेम्स असतील तर कृपया आपण कमेंट करा आणि हा रील सेव्ह करा आणि आपल्या मित्रांना तुम्ही शेअर करा. आपण सर्वजण कृपया माझं YouTube channel Dr Shivanand Patil Sexologist याला आपण सबस्क्राईब करा आणि माझं Instagram page Dr Shivanandsclinic याला आपण फॉलो करा. Thank you very much.